नमस्कार, मी गौरव साळुंके आदर्श प्राईमच्या प्राईम बिझनेस या कार्यक्रमामध्ये आपले स्वागत करतो. आज आपण प्राईम बिझनेसमध्ये अशा एका व्यवसायाबद्दल माहिती घेणार आहोत जो आपल्याला कमी खर्चात, कमी गुंतवणुकीत करता येईल आणि चांगला मोबदला मिळवून देईल. तो व्यवसाय म्हणजे आपले सरकार किंवा महा ई सेवा केंद्र चालवणं. हा व्यवसाय आहे सेवा क्षेत्रामधला. यामध्ये आपण लोकांना सेवा करून त्या बदल्यात मोबदला मिळवणार आहोत. महा ई सेवा केंद्र सुरू करण्यासाठी आपल्याला आवश्यक असणारी कागदपत्रे, त्यासाठी लागणाऱ्या खर्च आणि वस्तू आणि ज्ञान याविषयी माहिती आणि एकूणच हा व्यवसाय सुरू केल्यानंतर आपल्याला मिळणारे उत्पन्न या दोन्हीविषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. आपल्याला जर महा ई सेवा केंद्र सुरू करायचं असेल तर आपल्याला गव्हर्मेंटचा C S C I D असतो तो घ्यावा लागेल. त्यानंतर आपल्याला जागा स्वतःची असेल तर उत्तमच, किंवा मग जी जागा तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये ते महा ई सेवा केंद्र सुरू करता त्यानुसार खर्च असेल. आता महा ई सेवा केंद्र सुरू करण्यासाठी लागतं ते काय, एक कॉम्प्युटर किंवा लॅपटॉप, एक प्रिंटर आणि तुम्हाला कॉम्प्युटरचं ज्ञान असणे आवश्यक आहे. मग आपण महा ई सेवा केंद्र सुरू केल्यानंतर त्यातून काय काय सेवा देतो, तर आधार कार्ड दुरुस्ती, परत पॅन कार्ड दुरुस्ती, पॅन कार्ड तयार करणे, मनी ट्रान्सफर, त्याचबरोबर विविध पोर्टलद्वारे निघणारे नोकर भरतीचे फॉर्म भरणे, त्याचबरोबर जेवढ्या शासकीय योजना आहेत त्यांचे फॉर्म भरणे, शासकीय उद्योग आधार, शॉप ॲक्ट असे अनेक डॉक्युमेंट आपण महा ई सेवा केंद्राच्या आधारे रजिस्टर करत असतो आणि त्या बदल्यात आपण त्या व्यक्तींकडून आर्थिक मोबदला घेऊन चांगला उत्पन्न मिळवू शकतात. असा हा महा ई सेवा केंद्रचा बिझनेस खूप जास्तीत जास्त रक्कम आज एक लाख ही खूप झाली. पन्नास हजाराच्या आत तुम्ही हा व्यवसाय सुरू करू शकतात आणि एक चांगलं उपजीविकेचं साधन तयार करू शकता. धन्यवाद.